नमस्कार श्रोते हो, मागील पत्रात साने गुरुजींनी आपल्याला प्राचीन काळातही आपले पूर्वज किती प्रगत होते हे एका सुंदर कथेच्या माध्यमातून समजावून सांगितलं आहे. तसेच ते अजून काही प्रसंग व कथांच्या माध्यमातून आपल्याला जीवनमूल्य व निस्सीम भक्ती काय असते तेही समजावतात. तसेच त्यांच्या पत्रांमधून आपल्या समाजाच्या, सरकारच्या काही चुका व काही उपायही आपण समजून घेऊ शकतो. चला तर मग असंच अजून एका सुंदर पत्राच्या माध्यमातून अजून काही नवीन शिकूया. चिरंजीवी प्रिय सुमती, सप्रेम आशीर्वाद. सुमती, तू वेडी आहेस. अगं, सुधाला लिहिलेली पत्रे तुम्हा सर्वांसाठीच होती. ती का तुला दाखवत नव्हती? तुम्ही एकत्र जमून ना वाचित असा? पुष्पा, उषा वगैरे सगळ्याजणी तुम्ही मैत्रिणी, खरे ना? परंतु आपल्या नावे यावे असे मुलांना वाटते. नेहमी सुधाच्याच नावे काय म्हणून? खरे आहे तुझे म्हणणे. सर्वांचे कौतुक करायला हवे. आपले नाव आले म्हणजे आनंद होतो. मग लहान अरुणा पत्रात जर तिचे नाव अस असले आणि आप्पाने ते तिला वाचून दाखविले तर ती सुद्धा खुदकन हसते. दोन वर्षांची ती चिमणी मुलगी, परंतु अरुणाला बेबे द्या म्हणजे बेदाणा असे पत्रात तिला वाचून दाखवताच नाचते. हे पत्र तुझ्या नावे आहे म्हणून तूही नाचशील. आले की नाही पत्र, आले की नाही असे म्हणून दुसऱ्या मैत्रिणींना चिडवशील. एक दिवस आम्हाला येईल असे त्या म्हणतील. जरा गंमत होईल. तू सहामाही परीक्षेत पहिली आलीस, वाचून आनंद झाला. परंतु प्रकृती दणकट केलीस का? शरीर निरोगी कणखर हवे. लोखंडाची जशी काम तसे हवे. सुमती, अभ्यास चांगला असावाच, परंतु इतर गोष्टींकडेही लक्ष असावे. लोकमान्य टिळक एकदा म्हणाले, शिष्यवृत्त्या मिळवण्यासाठी आमचा जन्म नाही. परवा माझा मित्र म्हणाला, परीक्षेत कधी पहिल्या वर्गात मी पास झालो नाही. वडिलांना तो आनंद मी देऊ शकलो नाही. मी म्हटले, तू परीक्षेत पहिल्या वर्गात पास नसशील, परंतु जीवनाच्या परीक्षेत तू उत्तम रीतीनं उत्तीर्ण झाला आहेस. त्यामुळं तुझ्या वडिलांना समाधान आहे. तुझी वृत्ती उदार आहे. तुम्ही सारे भाऊ प्रेमाने वागता. हे पाहून का वडिलांना आनंद नसेल होत? पुष्कळ वेळा अभ्यासाचे आपण फारच प्रस्थ माजवतो. मी अशी एक मुलगी पाहिली आहे. एरवी ती प्रेमळ, खेळकर, मनाची हळूवार.
परंतु तिची परीक्षा आली होती जवळ. तिची वडील बहीण आपली मुले घेऊन माहेरी आलेली होती. मुले रडायची. या अभ्यासात रमणाऱ्या मुलीला घ्यायला लागायची. ती रागाने मोठ्या बहिणीस म्हणाली, आता कशाला आलीस? तू जा सासरी लवकर, सुट्टीत ये, मग तुझ्या मुलांना खूप खेळवीन. मी त्या मुलीला म्हटले, कुमू, असं का म्हणावं बहिणीला? तिला जमलं तेव्हा चार दिवस ती माहेरी आली. मुलं रडली तर तू त्यांना घे, उगी कर, पहाटे उठून अभ्यास कर. बहिणीच्या मनाला वाईट नाही का वाटणार? ती मुलगी म्हणाली, चुकलं माझं, मी ताईची क्षमा मागेन. अभ्यास, परीक्षा यांना महत्त्व आहे, परंतु सर्वत्र मेळ हवा, प्रमाण हवे. प्रमाणबद्धतेत कलेचा आत्मा, अशी एक इंग्रजी म्हण आहे. सुमती, तू हे लक्षात ठेव. सारे सांभाळून पहिली आलीस तर त्यात गोडी आहे. आईचे काम करून, सेवादलात जाऊन, भावंडांना खेळवून पहिली आली असशील तर केवढी कृतार्थता. तू हिंदीच्या परीक्षा दिल्यास, तुला हिंदी बोलता येते का? कित्येक वर्षांपूर्वी मी हिंदीच्या परीक्षा दिल्या, परंतु मला अजून बोलता येत नाही. परवा माझी फजिती झाली. एके ठिकाणी व्याख्यान द्यायला गेलो होतो. व्याख्यान झाले, परंतु तेथे जवळच राष्ट्रभाषेचे केंद्र चालते. चालक आले व म्हणाले, तेथे चला, दोन शब्द सांगा. पुष्कळ आढेवेढे घेऊन पाहिले, परंतु अखेर जावे लागले. पाच मिनिटे बोललो, परंतु त्रेधा नि तिरपीट. एक सुफी कवीचा चरण मला आठवला, त्याच्या आधारे बोललो नि वेळ मारून नेली. दिल किसी का मत दुखाओ, यह तो खुदा की मस्जिद है. कुणाचे हृदय दुखवू नका, हृदय ही प्रभूची मशीद. बाहेरच्या दगडी मशिदी, दगडी मंदिरे यांना कोणी धक्का लावला तर आम्ही मारामारी करायला धावू, परंतु ही हृदयरूपी मशीद, तिला कितीदा नुकसान पोचवतो. सुरेख आहे चरण, नाही का? राष्ट्रभाषा शिकायची कशासाठी? सर्वांच्या हृदयांचे ऐक्य व्हावे म्हणून. हिंदी भाषा ज्या प्रांतातून चालते तेथील लोकांना आपली भाषा सर्वत्र होणार म्हणून नसता अहंकार आज वाटत आहे. खरे म्हणजे केवढी नम्रता त्यांच्याजवळ हवी. दक्षिणेकडील द्रविडी भाषा बोलणाऱ्यांना किती जड जाणार आहे, परंतु उत्तरेकडच्या हिंदी भाषेच्या अभिमान्यांना त्याची जाणीवही नाही. अभिमान म्हणजे नाश, मरण, परंतु मोठमोठ्यांच्याही ही गोष्ट लक्षात येत नाही. भाद्रपद महिन्याचा शुक्लपक्ष संपला. वामन द्वादशी, अनंत चतुर्दशी हे दिवस गेले. तिकडे केरळ प्रांतात वामन द्वादशीचा मोठा सण असतो. त्याला ते ओनम सण म्हणतात. त्या दिवशी पाताळातील बळीराजा पुन्हा पृथ्वीवर येऊन सर्वत्र ठीक आहे ना पाहून जातो, अशी तिकडे समजूत आहे. ओनमच्या दिवशी बहीण भावाला भेट पाठवते. मागे आम्ही तुरुंगात होतो.
तेथे के के मेनन म्हणून माझे मित्र होते. त्यांच्या बहिणीने त्यांना ओणमसाठी खादीची वस्त्रे पाठवली होती. मीही खादी भांडारातून हातरुमाल मागवून त्यांना दिला होता. निरनिराळ्या प्रांतात निरनिराळे सण, निरनिराळे उत्सव. भारतात विविधतेचे विपुल वैभव आहे. आता भाद्रपद कृष्णपक्ष सुरू झाला. याला पितृपक्ष म्हणतात. पूर्वजांचे स्मरण करायचे. या महिन्यातील अमावस्येला सर्वपित्री अमावस्या आपण म्हणतो. सर्वत्र पितरांचे स्मरण. मी लहान होतो तेव्हाच्या गोष्टी आठवतात. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी वडील पहाटे उठत, अंगण सारवीत, रस्त्यापर्यंत सडा घालीत, दूर जाऊन तळ्यातील कमळे घेऊन यायचे. अगत्साच्या झाडाची फुले आणायचे. अगत्साचे फूल श्राद्ध पक्षाला मुद्दाम हवे म्हणतात. वडिलांची त्या दिवशीची कृतज्ञतेची भावना आठवून आजही मला पुण्यपावन वाटते. सुमती, कृतज्ञतेसारखी सुंदर वस्तू जगात नाही. या कृष्ण पक्षातच रेंटिया बारस, भाद्रपद वद्य द्वादशीस महात्माजींचा जन्म. गांधीजी एकदा म्हणाले, गांधी जयंती नका म्हणू, व्यक्तीला काय महत्त्व, तत्वाला महत्त्व आहे. चरखा जयंती म्हणा. रेंटिया म्हणजे चरखा, बारस म्हणजे द्वादशी. बार्शी शहर हा शब्द बारसापासूनच बनला आहे. अंबरीश राजा एकादशी व्रत करी, द्वादशीस पारणे करी. अंबरीश राजा बार्शीचा, त्याच्या भक्तीसाठी तेथे भगवान आला. तू भगवानाचे मंदिर पाहिले असशीलच. महात्माजींचे स्मरण ठेवणे म्हणजे चरख्याचे स्मरण ठेवणे. परंतु चरखा म्हणजे तरी कशाची खूण? चरखा ही दरिद्र नारायणाची खूण. चरख्याचे स्मरण गरिबांचे स्मरण. परंतु तेच तर आपल्या देशात दुर्मिळ आहे. ज्या समाजात गरिबांचे स्मरण नाही तेथे मरण ओढवणार. महाभारतात भीष्माचार्य धर्मराजाला सांगतात, धर्मा, गरीब लोकांची आधी काळजी घे. दरिद्रान भर कौंतेय. परंतु आज आपल्या देशात श्रीमंतांची, धनिकांचीच भर चालली आहे. काळा बाजार धर्म झाला. आगतिक मनुष्य अपार पैसा देतो. परवा एक मित्र म्हणाला, मुंबईस शेंगा फोडायचे यंत्र घ्यायला गेलो. त्याची किंमत अठराशे नव्वद रुपये असते. परंतु दलाल म्हणाला, अठ्ठावीसशे देत असाल तर आत्ता देतो, नाही तर ठेवा नंबर लावून, दोन वर्षांनी मिळेल.
लाकूड कापायचे यंत्र हवे होते. तेथे हीच तऱ्हा. एक डॉक्टर परवा म्हणाले, मुदतीच्या तापावर, टायफॉईडवर रामबाण औषध निघाले आहे. तीन दिवसांत ताप हटतो. परंतु मुंबईत औषध आले नि काळ्या बाजारात गेले. ज्या बाटलीची किंमत शेचाळीस रुपये तिची किंमत चारशे झाली. श्रीमंत घेतात, गरीब कोठून घेणार? हे श्रीमंतांचे राज्य आहे. गरिबांची दैना आहे. गरिबांचा अंत पाहतील तर आगडोंब भडकल्याशिवाय राहणार नाही. जगात आगडोंब केव्हा भडकेल नेम नाही. अमेरिकेजवळ किती अणुबॉम्ब आहेत याची मोजदाद होत आहे. सुमती, अमेरिकेत अणुबॉम्ब तयार करण्यासाठी जे शहर वसले आहे तेथे मध्ये स्फोट होईल वाटले, परंतु आता सावधगिरी आहे. असा स्फोट झाला असता तर सारी अमेरिका भस्म झाली असती. अटलांटिक व पॅसिफिक महासागर एक झाले असते. अणुबॉम्ब जेथे पडतो त्याच्या आसपासची जमीन जणू वितळते, जळजळीत रसमय होते, इतकी ती आग असते. लाटा आकाशाला भिडू लागतात. जेथे अणुबॉम्ब तयार करतात तेथे एक अर्धा फरलांग लांबीचा प्रचंड लोहचुंबक असतो. कित्येक टन त्याचे वजन असते. त्याच्या भोवती विद्युत तारांची भेंडोळी असतात. तेथे काम करणाऱ्यांची काय स्थिती असेल? तेथले कामगार ज्या घरांत राहतात त्यांच्या भिंती अर्धा फूट जाड शिश्याच्या पत्र्याच्या असतात. कामगारांच्या अंगावरचे कपडे वगैरे समुद्राच्या तळाशी बुडवतात. आजचे सारे विज्ञान तेथे मरणाची आयुधे तयार करीत आहेत. जर्मनीही हा शोध लावीत होता. नॉर्वे वगैरे देशांतील धबधब्यांच्या पाण्यातील विद्युन्मय हायड्रोजन परमाणू त्यांना हवा होता. त्या अणूतून ते बॉम्ब तयार करणार होते. जर्मनीत थोरियम, युरेनियम वगैरेंच्या खाणी नाहीत. ज्या अणुगर्भाच्या आधारावर हा बॉम्ब तयार करायचा तो अणुगर्भ अत्यंत चंचल हवा. थोरियम वगैरेंचा अणू तसा असतो. एकमेकांनी एकमेकांस धक्के द्यावेत त्याप्रमाणे हा चंचल अणुधर्म फोडला की तो दुसऱ्यास, दुसरा तिसऱ्यास, अशा प्रकारे ते कोट्यवधी अणू प्रचंड स्फोट निर्माण करतात. अनंत शक्ती जन्मते, जी त्रिभुवन भस्म करेल. एका अणुबॉम्बसाठी सहा औंस तरी युरेनियम लागतो म्हणतात. कोणी म्हणतात बारा औंस. रशियाजवळ अणुबॉम्ब आहे की नाही? रशियातील उरल पर्वतात युरेनियम वगैरेंच्या भरपूर खाणी आहेत.
रशिया गप्प आहे. त्यानेही अणुबॉम्ब केले असतील. उद्या महायुद्ध आलेच तर पुराणातील दोन ब्रह्मास्त्रे सुटल्यावर पृथ्वी जळू लागली वर्णन आहे तसे व्हायचे. सारी प्रचंड शहरे जातील. संस्कृतीचा पुन्हा श्रीगणेशा सुरू होईल. संस्कृतीची अशी का सदैव चाकोरी सुरू राहायची? आपण या मोठ्या प्रश्नात कशाला शिरायचे असे म्हटले तरी हे प्रश्न समोर येतात. आपले हिंदुस्तान सरकार जुनी क्रुझरे, जुन्या पाणबुड्या खरेदी करीत असते. जगातील तिसऱ्या महायुद्धात आमच्या या बाहुलीच्या खेळातील विनाशिका हास्यास्पद ठरतील. परंतु हिंदच्या प्रतिष्ठेसाठी हाही खेळ थोडा हवा. पाकिस्तानपेक्षा थोडी लष्करी तयारी अधिक ठेवावी लागेल. जाऊ दे या मारण मरणाच्या गोष्टी. मी फुलांत रमणारा, तुला माहीतच आहे. पावसाळी फुलांचा हंगाम संपत आला. आता कमळाचे दिवस, झेंडूचे दिवस. कोरांटाक्या आता फुलू लागतील. आमच्या गावातील तळ्यातून निरनिराळी कमळे आहेत. लाल कमळे आहेत आणि शुभ्र कमळे आहेत आणि निळसर पाकळ्या असणारी ती लहान कमळे आहेत. सकाळच्या वेळी ही कमळे सूर्याला प्रणाम करीत असतात. पाण्यातून माना वर काढू बघत असतात. कमळ हे भारतीय संस्कृतीचे प्रतीक आहे. ते पाण्यात, चिखलात पाय रोवून तपश्चर्या करते. प्रकाशासाठी तहानलेले असते. हृदय मधाने भरलेले. भुंगे गुंग गुंग त्याच्या भोवती करतात. मागच्या वर्षी अक्का कोरांटाकीच्या फुलांचा लक्ष वाहत होती. आम्ही पहाटे जात असू. थंडी पडू लागते हळूहळू. फुले नीट फुललेली नसतात. काढताना तुटायची. जणू आईच्या उबेपासून दूर व्हायला ती तयार नसत. कोरांटाकीचे काटे अणुकुचीदार असतात. अंगणातील भेंडीच्या झाडालाही पिवळी डेरेदार फुले किती येत. आता त्यांची चकतीसारखी टपोरी फळे होतील. त्या फळांचा लहानपणी आम्ही पिवळा रंग करत असू. सृष्टीत मौज आहे, आनंद आहे, रंग गंध आहे, प्रकाश आहे. तिकडेच दृष्टी द्यावी नि आनंदात राहावे. सुमती, परवा कोठे वाचले ते आठवत नाही. मुलांची गंमत होती. एक मुलगा आपल्या वडिलांना म्हणाला, सारे मोठे लोक नेमके सुट्टीच्या दिवशी कसे मेले? ते निराळ्या दिवशी मरते तर आणखी सुट्ट्या मिळाल्या असत्या. सुट्टीच्या दिवशी मरून त्यांनी आमच्या सुट्ट्या बुडविल्या.
यातील विनोद आला का तुझ्या लक्षात? पुरे आता हे पत्र. शेजारी मांजरीची पिले गडबड करीत आहेत येथील दवतीवर. पत्र पुरे करून त्यांचीच गंमत बघतो जरा. सर्वांना सप्रेम प्रणाम. लहानांस सप्रेम आशीर्वाद. तुझा अण्णा. साधना. सतरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. पुढील पत्र पुढील भागात. तोवर हॅपी लिसनिंग.